नमस्कार मित्रांनो, भरपूर जणांनी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत फॉर्म भरलेसुद्धा असतील आणि भरपूर जणांचे फॉर्म जे आहेत अप्रूव्हसुद्धा झाले असतील, म्हणजेच की मंजूर झाले असतील. तर हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओला स्किप नका करू आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी मी दररोज आणत असतो. तर काही दिवसामध्येच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत आपल्या खात्यामध्ये DBT मार्फत ट्रान्सफर होणार आहेत. परंतु तुमचं जर आधार कार्ड बँकेला लिंक असेल तरच आपल्याला हे पैसे डायरेक्ट DBT मार्फत भेटणार आहेत. तर तुमचं आधार कार्ड जे आहे बँकेला लिंक आहे का नाही हे आपल्याला घरबसल्या कसं चेक करायचं आहे मी आपल्या व्हिडिओमधून सांगणार आहे. आणि जर आधार कार्ड आपल्या बँकेला लिंक नसेल तर नक्की आपण काय करायचं हे पण मी आपल्याला सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर इथं आधारची एक वेबसाईट टाकायची आहे. या प्रकारे असं आपल्याला इंटरफेस टाकायचा आहे. लॉग इनच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला आधार नंबर एंटर करायचा आहे. खाली कॅप्चर कोड एंटर करायचा आहे आणि त्याच्यानंतर लॉग इन OTP in OTP sir enter केल्यानंतर OTP enter केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दाखवून Bank seeding status हे ॲक्टिव्ह दाखवून, जर आपलं सीडिंग इनॅक्टिव्ह असेल तर आपल्याला त्वरित जे आहे मोबाईल नंबर आधारला आपला लिंक करायचा आहे. त्याच्यानंतरच आपल्याला इथे जे ॲक्टिव्ह दाखवणार आहे. जर आधार नंबरला आपला मोबाईल लिंक नसेल तर हे पैसे जे आहेत DBT मार्फत ट्रान्सफर होणार आहे, ते आपल्या अकाउंटला येणार नाहीत, याची आपण काळजी घ्यायची आहे. त्याच्यासाठी त्वरित जे आहे आपला मोबाईल नंबर जो आपल्या आधारसोबत लिंक करायचा आहे. तर अशा प्रकारे माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपले कुठलेही प्रश्न असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.